हे आहे उपमा. टीचर आहे हर्षली कॅटर नवीन बिझनेस चालू केलं.
सर्व्हिसिंग गर्ल्स पण जबरदस्त आहे, कॉन्टॅक्ट करा.
आणि तर मग काय म्हणताय पोट्टे हो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी आता भाई ब्रिज पाशी भाई, आमचा जो बापीच्या फुली आहे, म्हणजे नवीन बनलेला आहे भाई तो. मी इथं आहो आणि आम्ही चाललो भाई आता ट्युशनमध्ये भाई, कारण की न्यू इयर आहे आणि तुम्हाला सगळ्यांना नाही का न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा दिवस चांगला जावो आणि खूप शुभ आहे. आणि बहुत थकून आहे मित्रांनो, कारण की नाही का मी आहे का भाई बहुत काही खालून आलो, कारण की ब्रिज बहुत म्हणजे मोठा आहे भाई बहुत. आता भाई बहुत थकलेला आहो. इथं आमची सायकल आहे, ओमकार आहे, कमलाकर तिकडे. आणि मित्रांनो, इथं मला धकधक होत आहे, कारण की नाही का भाई ब्रिज नाही का खूप वरता आहे आणि आम्ही नाही का बहुत नाही का भाई खालून आलेलो आहोत. इथं पण मला बहुत थकल्यासारखं वाटतंय भाई. सायकल विकल आहे, पाहू शकता ब्रिज असा आहे आमच्या. आणि याच्या खाली नाही का भाई हे आहे, हे बा रेल्वे स्टेशन आहे. तुम्हाला दाखवतो माझ्या इकडून भाई. इथं आहे कमलाकर, हाय ओमकार, कमलाकर, हाय प्रशिक. पण आज फॉर्ममध्ये वाटतंय, कारण की नाही का पुरा व्हाईट व्हाईट घालून आलाय. आणि हाय कमलाकर. इथं भाई पुरी नाही का भाई, म्हणजे नाही का बहुत गर्दी राहते भाई आज ब्रिजवर, पण आज माहित नाही काहून का गर्दी नाही आहे भाई. चला आता डायरेक्ट भेटू भाई आता ट्युशनमध्ये भाई. पाहू आता ट्युशनमध्ये किती गर्दी राहते, कारण की नाही का भाई 11वी आणि 12वी दोन्ही बॅच येणार आहेत ट्युशनमध्ये, कारण की सेलिब्रेशन बहुत खतरनाक होणार आहे. तर तुम्हाला दाखवतो, चला मग. तर मित्रांनो, मी फायनल नाही का आमच्या ट्युशनमध्ये पोहोचलो आहो आणि हे आले आमचे आता पोरं भाई. कमलाकर दुपट्टा काऊन बांधला? आणि हा प्रशिक नाही का भाई काहीतरी करताय वाटते. इथं आम्ही सायकल ठेवतो. हा आमची ट्युशन. आता बड्यापैकी आता एंटर करतो आता आम्ही बड्या. आता खुर्ची विर्ची आणलाय वाटते, आता बसाले. पाहू आता. कमलाकर तर पूर्ण आता हिरोच बनवून आणलाय. चला मग आता चला अंदर अंदर जाऊन पाहू आता का का आहे तर. कम बे.
मला भी पाहू द्या ना भाई, मी भी हे दिसतो.
मी चांगला दिसतो मित्रांनो, यांनी बेकार दिसताय म्हणते. मी बडा दिसता, सांगा बरं कमेंटमध्ये का दिसता होता. बहुत बडा दिसता ना मी. हे बा.
तो गाइस, मैं अच्छा नहीं दिख रहा हूँ.
दिसतो ना भाई, तिघ जण बढिया.
क्योंकि मेरे को एक भी माल नहीं पटी अभी तक.
क्या बात. आता फॅशन शो पूर्ण भाई, चेहरे बिहरे धुतले फक्त मले सोडून भाई. भाई, हे आमच्या ट्युशनचा बोर्ड आणि आम्ही आता एंटर करता ट्युशनमध्ये भाई. आता टीचरकडे बोलायला चालला आता हा टीचर. आता पाहू आता टीचर.
बापरे.
लवकर या, तयारी करा टीचर या. ठीक आहे, आम्ही टीचर वर जाऊन राहतो. ठीक आहे, चला मग. तर मित्रांनो, आता भाई आमच्या पूर्ण दरवाजा खोललेला आहे म्हणजे ट्युशनच्या. आणि हे पाय ना कमलाकर, हे आमच्या टीचरची मुलगी. इकडे या, इकडे या. हे भागत आहे. तुझे नाव काय सांग बरं एक वेळा. मनस्वी आहे. तुझे नाव मनस्वी आहे म्हणते टीचरची मुलगी, बहुत खतरनाक आहे. अंदर येऊन बसलो आहे, तुम्हाला दाखवतो आता आमच्या.
पंखा लागला, पंखाचा पावर बहुत कमी आहे. आम्ही भाई इथे शिकतो भाई पूर्ण नाही का, ते आम्हाला शिकवते भाई व्हाईट बोर्ड मध्ये. हे आहे भाई खुर्च्या, आम्ही इथं बसतो. टीचर मध्ये भाई पोलीस आला म्हणे, थांबा पण थोडा वेळ म्हणे. म्हणजे आम्हाला नाही का भाई 2:30 वाजता बोलवलं होतं, पण टीचर म्हणते भाई माझीच तयारी वाची आहे म्हणते भाई. आता भाई आता वाट पाहू. इथं वाजले आहे भाई आता 2:30. आता ओंकार पाहिजे भाई आता मोबाईल. तर भाऊ तर पाहू आता वाट सगळ्या जणांची. चला मग. ऋतिक समर्थ आलाय आपला आता फॉर्म मध्ये. बे लग्न आहे आणि हा तन्वीर आहे. बे तू कुठं गेलता? आणि भाई आपले पूर्ण पोट्टे आलेला आहे, फक्त पोरीचे आचार. कुठं बे, कुठं कुठं?
चल राऊंड मारून. कोण?
ओम्या आहे, ओम्या वरता आहे. मित्रांनो, आता आम्ही आलो भाई बाहेर फिराले. भाई इकडे नाही का भाई, इकडे बडे आहे म्हणता वाटते सोसायटी म्हणजे फ्लॅट वगैरे इथं. आणि भाई इथं आहे ना कमलाकर आहे भाई आता.
ओल्ड बर्मुडाचा मॅप येणार आहे आणि ते बिहारमध्ये ते ऑप्शन.
तर मित्रांनो, आता मी तर अंदर येऊन बसून आहे भाई, पोलीस आलेला आहे भाई आता. मित्रांनो, आमच्या आता नाश्ता आणाले भाई. काकाजी उभे आहे म्हणते भाई, ऑर्डर दिलं होतं. आम्ही आता चाललो भाई ह्या वाला गल्लीतून. ते माहिती काकाजी हे वाला हे पाय.
ऑटो पार्टची दुकान आहे, तिथं थांबून राहते.
ऑटो पार्ट, ऑटो पार्ट समोर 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 चल म्हणताय भाई. एक डब्बा आलेला आहे भाई, एक पूर्ण बंद डब्बा आहे. आता दुसरा डब्बा घ्यायला चाललो भाई. हे इथं इथं इथंच आहे वाटते ना auto part, auto part, auto part, auto part कुठं आहे बे? ऑटो पार्ट म्हणताय. मग समोर चाललो आपण ना. इकडे काय दुकान नाही भाई.
तुम्ही इकडं म्हणे का तिकडं म्हणे बे?
तिकडे म्हणे वाटते.
तेच इकडे.
अबे तिकडच म्हणे हा नकली.
अबे मी नकली नाही, तू मी नकली आहे.
तू नकली.
तिकडे चल म्हणे बे.
ऑटो का, ऑटो का?
ऑटो मोबाईल म्हणे.
सांबार आहे म्हणा. काय?
सांबार.
भाई आता आम्हाला भेटलेला आहे.
सांबार, सांबार भेटते.
सांबार भेटला, सांबार. हे सांबार वडी, सांबार वडी आहे म्हणते भाई, सांबार वडी आहे. सांबार वडी बे का बे?
नाही.
बे ते हे मला टीचर ना गोलवाला.
ते गोलवाला. ते पकड.
पकड बंद. समज घे जावे. सगळंच भेटलं भाई आता.
बे.
बे लवकर आण ना. अबे हे इकडे टीचरची मुलगी इकडे आहे.
का बे? कायच्या?
दाखव.
बे हात नको लागू.
<laughs> चांदीचा चम्मच आणला म्हणते भाऊ ना, चांदीचा चम्मच.
त्यांनी उपमाच्या चमचा.
हो, प्लेट, चम्मच, हे काय तर माहित नाही. आणि हा उपमाचा चम्मच.
त्याच्यामध्ये बाई प्लेट आहे.
उपमा कुठं? हे चटणी आहे.
नाही ते काय ना करत ना जी.
मध्ये कार्यक्रम आहे, तुम्ही सगळे येऊ शकता.
हा, पण आता वेळ झालेली आहे, पण तुम्ही आता येऊ शकत नाही.
फ्री मध्ये खाऊन जाऊ शकता.
इथं बऱ्यापैकी सेटअप झालाय आता. हो, इथं आता कार्यक्रम झाला चालू आहे. टीचर आहे आपली, बऱ्यापैकी बहुत क्वांटिटी वाढलेली आहे. हे आहे उपमा, हे आहे चटणी, हे कावेडीचं सांबार आहे ना, हा सांबार आहे, हे वडा, मेंदू वडा.
हा, आणि तू?
आणि आम्ही यावर तुषार टीचर आहे हर्षली कॅटर नवीन बिझनेस चालू केलं.
सर्व्हिसिंग गर्ल्स पण जबरदस्त आहे, कॉन्टॅक्ट करा.
हा, आणि एक टीचर एक नाही का टेस्ट भी बहुत बढिया आहे. हर्षली कॅटरेस, कॉन्टॅक्ट नंबर मी नाही खाली देणार तुम्हाला, तुम्हाला कॅटरेसचा नंबर देतो थांबा. हे वा,
पॅन्ट येतं मला.
इथं आहे कॅटरेसचा नंबर. मनस्वी एक काम आहे, हे कर बरं का बे, वाजव बरं. हे नवीन टॉय आलेला आहे, वाजव इकडं. तू नाव सांग जोरात म्हण. मनस्वी. चल बाय.
आधी घट्ट घट्ट राहील.
आम्हाला द्या ना.
घ्या ना प्लेट. प्लेट आपल्या हाताने घ्यायची ते देणार नाही.
घ्या लागते का
हा, त्याच्यातच लागून राहते.
जी? टीचर दाखवा लागते जी.
वरून कॅटरिंग वाली ताई बोलत आहे.
पाहू किती ऍडमिशन आणते तुझ्या रील्स तर.
टीचर आनंद मग का देता?
का देता तुला हे एवढा देता तरी?
हे कमी आहे का मला?
हॅलो.
झालं का?
हो, घ्या लवकर. नाही खायचंय का? काय नाही खाणार का?
मित्रांनो माझे पूर्ण झाला आता ते नाश्ता खतम आता, म्हणजे खाणं पूर्ण झालं आहे माझ्या. आणि कमलाकरणाला इथं आता कोल्ड कॉफी दाखव बे. कॉफी आणलाय बऱ्यापैकी, आम्ही पेलो, बहुत बढिया, बहुत बढिया होती बाई. आणि आमच्या नाही का आता बाई आता पूर्ण म्हणजे ट्युशन खतम झालेली आहे. आणि आता बाई आम्ही जाणार आता घरी आहे आता, कारण पोट्टे बी आता नाही थोडेसे खाल्ले खुल्ले कुठेतरी बाहेर गेले वाटते. आता थोडा वेळ आम्ही आता घरी निघणारच आहोत, तर मग पाहत राहा. तर मित्रांनो आमच्याकडून झाला हे आपले पोट्टे.
पुरे बसून आहे. हा तन्वीर आहे.
चांदी आहे ना ते.
हे चांदी आहे म्हणते, कुठं चांदी आहे बे?
पैसे थे.
बे समर, बे समर, तू चप्पल कधी घेतला बे हे वाली? चप्पल कधी घेतला हे वाली?
रे लवड्या.
सोन्याला चप्पल घेतला बाई. कधी घेतला बे? कधी घेतला?
व्हिडिओ टाकते तो.
काय लेना पडताय लडकी केली.
लेना पड़ता है.
चाललो भाई आता आमच्या सायकल कडे. झाला पुरा कार्यक्रम खतम.
उद्या कॉलेज या सर्वजण.
उद्या भाई आखरी दिवस आहे.
तो भाई, इसी का साथ होता है ब्लॉग खत्म. चलो घर.
नाही नाही नाही, ब्लॉग कंटिन्यू राहायचा आहे. सायकल आमच्या.
मी नाही आलं पाहिजे म्हणून.
काढ बे लवकर लवकर. ही माझी सायकल आहे. मित्रांनो, मी आता भाई जस्ट आता पूलमध्ये आहो, जे मग तुम्हाला दाखवलं होतं बा स्टार्टिंगले. म्हणजे ब्रिज आमच्या इकडे आहे भाई, रेल्वे स्टेशन पाहू शकता. इकडे काम चालू आहे म्हणून हा नाही का भाई रस्ता बंद आहे. नाही, इकडचा व्ह्यू मस्त आहे भाई. पण भाई कम करणार अजून प्रशिक नाही का भाई, पैसे पैसे घेत आहे भाई. मग यांचे पाय थकले म्हणते, मग म्हणून नाही भाई इथं पहिले येऊन आहो, थांबून आहो इथं. सायकल आहे. इकडचा व्ह्यू पा कसा आहे ते भाई, बहुत बडा व्ह्यू आहे. इकडे नाही खदान आहे भाई WCL. इकडे भाई सूर्य बहुत बडा आहे भाई, म्हणजे नजारा बहुत बढिया आहे भाई. भाई थांबून आहो मी आता भाई. आता कमलाकर या. तर मित्रांनो, हा प्रशिक आले आहे ना, प्रशिक काहीतरी म्हणतो म्हणताय भाई. प्रशिक का म्हणते?
लाईक करा, कमेंट करा.
लाईक करा आणि कमेंट करा म्हणते. मित्रांनो, करून टाका लाईक आणि कमेंट आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. कमलाकर भाऊ काय म्हणतो म्हणताय का?
लाईक करा.
लाईक कर म्हणताय मित्रांनो, तर लाईक करून टाका मित्रांनो. इथं गाडी आलेली आहे भाई. आलाय बा आता अंशू भाऊ गाडी बिडी घेऊन, मग नवीन गाडी घेतला म्हणते यानं. किती घेतला बे?
5 लाख.
5 लाखाची घेतला म्हणते डुके. तर मित्रांनो, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटा मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग.